श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या पंचवीस जूनला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. तसेच आपल्या घरामध्ये देखील आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येतो पण तो स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला मेहनतीचे फळ हे पाहिजे तसे मिळत नाही. मग इच्छापूर्तीसाठी तसेच आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असे मानले जाते. तर या दिवशी कोणते उपाय करावेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या काळामध्ये आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता आपण सकाळीच आपली जी काही देवपूजा करायची आहे, मग गणपती बाप्पाच्या ज्या काही तुम्हाला सेवा करायची आहे, ganpatiatharvshish पठण करायचे असेल, गणपती बाप्पाला अभिषेक करायचा असेल तर त्या सर्व पूजा तुम्ही सकाळीच करून घ्यायच्या आहे. या दिवशी ganpatiatharvshish पठण करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्या मुलांची प्रगतीही होत असते. तसेच ganpatistotra, गणपती संकटनाशक स्तोत्र देखील आपण या दिवशी म्हणू शकता. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर या दिवशी तुम्ही श्रवण केले तरी पण गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला एकवीस दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. तसेच गणपती बाप्पाच्या आवडतीचं जास्वंदीचं फूल देखील आपण अर्पण करावं की जे बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून गणेशजींना त्यांच्या प्रिय पदार्थांचे नैवेद्य दाखवावे. या दिवशी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. याने गणपती प्रसन्न होऊन मनोइच्छित फळ प्रदान करतात आणि सुख सौभाग्याचा आशीर्वाद देतात. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पित करू शकता. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती श्लोक वाचून मगच आपण उपवास सोडावा. आता या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे तर आपण हे उपाय संध्याकाळी करायचे आहे. हे उपाय कोणी पण करू शकतं. अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील लहान मुलांनी जरी हे उपाय व सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही आणि आपल्याला हा उपाय फक्त अंगारकी संकष्टी चतुर्थीलाच करायचा आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय सेवा करायला विसरू नका. तर आपल्याला देवापुढं बसायचं आहे. आपण दोन कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहे. कणकेचे दिवे बनवणे जर शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल.
प्रथम आपण देवघरामध्ये जो काही दिवा प्रज्वलित करत असतो तो एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हा दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या दिव्यासाठी आपण एक फुलवात घ्यायची आहे. फुलवातीचा दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला धने घ्यायचे आहे. आता धन्यांचा वापर धनप्राप्तीसाठी केला जातो हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आपण जेव्हा लक्ष्मीपूजन असतो तेव्हा देखील धन्यांचे पूजन करत असतो, त्यामुळे या धन्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आता आपण अकरा धने घ्यायचे आहे. धने घेताना अख्खे धने असावे, कुठेही तुटलेले फुटलेले धने नसावे. अख्खे अकरा धने घ्यायचे आहे, ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. आता मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय आपण आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे दूर होण्यासाठी करायचा आहे. दुसरा उपाय आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे आणि तिसरा उपाय आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. मग तुमची इच्छा कोणतीही असो. तर आता आपण हा पहिला उपाय करत आहोत. गणपती बाप्पाला तुमची अडचणी, अडथळे, संकटे सांगायचे आहे किंवा कोणत्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल तर ते देखील सांगू शकता. आता हे धने उजव्या हातामध्ये ठेवल्यानंतर आपण इच्छा सांगून झाल्यानंतर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे. आणि हे धने आपण जो दिवा प्रज्वलित केला होता फुलवातीचा, त्या दिव्यामध्ये आपल्याला हे धने टाकायचे आहे. आता गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरा दिवा घ्यायचा आहे. दुसरी तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आपल्याला हा दिवा तुळशी पुढे लावायचा आहे. यामध्ये आपण लांब वात ही घ्यायची आहे. आता इथे देखील आपल्याला अकरा धने घ्यायचे आहे. तुळशी समोर जायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा लांब वातीचा कणकेचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण परत अकरा धने घ्यायचे आहे. धने हे अख्खे असावे. त्यानंतर तुमच्या मुलांची कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मग नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा मुले सारखे आजारी राहत असतील, तर तुमची मुलांबाबतची जी काही इच्छा आहे, म्हणजे मुलांना जे काही अडचणी अडथळे येतात ते तुळशी मातेला सांगायचे आहे. तुळशी मातेला सांगितल्यानंतर आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि हे जे काही धने आहे ते आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि तुळशी मातेचे दर्शन घ्यायचे आहे. पण तुळशीला आपण हात लावायचा नाही, कारण संध्याकाळच्या वेळी तुळशीला हात लावत नाही. तुम्ही शक्यतो तरी हा उपाय संध्याकाळी सहा नंतर केला तरी पण चालेल. आता हा उपाय केल्यानंतर आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे. आपल्याला परत देवापुढे जायचं आहे. एक आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला परत धने घ्यायचे आहे. अगदी मूठभर धने घ्यायचे आहे. धने हे अख्खे असावे.
आता आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला हे धने ठेवायचे आहे. तुमची इच्छा मनोकामना गणपती बाप्पाला सांगायची आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता मानलं जातं. तसेच जर तुम्ही मनापासून एखादी गोष्ट बाप्पाकडे मागितली, अगदी मनापासून तळमळीने मागा, बाप्पा नक्कीच ती इच्छा पूर्ण करत असतो. फक्त आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक भाव पाहिजे आणि आपण जे काही उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही आपण सांगू नये. आता उजव्या हातामध्ये आपण धने ठेवल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मग तुमची मुलांबाबतची असेल किंवा तुमच्या बाबतची देखील असू शकते. घरामध्ये पैसा येत नाही किंवा तुम्हाला तुमचे स्वतःचे घर हवे आहे, जी काही इच्छा आहे कठीणातली कठीण ती बाप्पाला सांगायची आहे. आणि हे जे काही धने आहे ते धने आपण उजव्या हातामध्येच ठेवायचे आहे. आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता यावेळेस आपण एकशे आठ वेळा जप करावा, अगदी अकरा वेळा आणि एकवीस वेळा देखील नाही, एकशे आठ वेळाच आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्हाला अगदी मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. फक्त जे काही धने आहे ते आपल्याला उजव्या हातामध्ये ठेवून गणपती बाप्पाचा हा मंत्र तुम्ही मग श्रवण करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर हे धने कुठे ठेवायचे, तर आपण देवापुढे एका वाटीमध्ये हे धने ठेवायचे आहे. अगदी दिवसभर रात्रभर आपल्याला हे धने तिथेच राहून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच बुधवार हा देखील गणपती बाप्पाचाच वार आहे, तर आपण जे काही वाटीमध्ये धने ठेवले होते तसेच दिव्यामध्ये जे काही धने ठेवले होते ते आपण धने सर्व एकत्र गोळा करायचे आहे. पण हे करण्याअगोदर तुम्ही देवापुढे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे धने आपण सर्व एकत्र घ्यायचे आहे आणि हे धने तुम्ही तुमच्या शेतामध्ये टाकायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला हे धने दुसरीकडे कुठेही टाकायचे नाही किंवा दुसऱ्या एखाद्याच्या शेतात देखील टाकायचे नाही. अगदी तुमच्याकडे शेत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील गॅलरीमध्ये तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये हे धने टाकले तरी पण चालेल. मग एक सेपरेट कुंडी देखील तुम्ही बनवू शकता. आता हे धने जसे जसे उगवतील तशी तशी आपली प्रगतीही वाढत जाते असे म्हणतात. आता जे काही आपण तुळशी मातेसमोर तांदळाची वाटी ठेवली होती ते तांदूळ आपण पक्ष्यांना घालायचे आहे आणि हे धने आपण आपल्या कुंडीमध्ये टाकायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.